तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो पाहू शकता बैल जवळ बैल बाजारामध्ये आलेला आहे आणि या गोऱ्याचा सौदा चालू आहे मित्रांनो. काय किती सांगली किंमत तुम्ही?
याचे चाळीस सांगितले.
चाळीस हजार का? आणि त्यांनी काय म्हणेल तर पस्तीसला मागायला मित्रांनो.
पस्तीसला मागायचे.
पाहू शकता सौदा चालू आहे.
गणेश किती सांगितलं? ते ते दाम तेच म्हणलं असं.
हे लय लांबून आपल्या नावावर आलेले आहे गिराईक,
हा
ए गणेश, ए गणेश, ए गणेश, त्याच्यावर ठोकून खुशाल कर दे.
त्याच्यासाठी कमी जास्त होऊन जाईल, देऊन टाकू त्याला.
म्हणा फक्त भांडलं वाचन नका.
झालं आता ते.
हाता जोडू नका, हात द्यायचा आहे तुम्हाला.
भांडल्या दोघाला लाभ भांडल्या वाचन नका.
हा,
भेटल का सांगा की तुम्ही भेटल नाही तुम्ही सांगितलं बैल कोण आहे?
भांडल्या वाचन नका.
बैल चारशे कोण आहे?
भांडल्या वाचन नका.
बैल चारशे कोण आहे?
भांडल्या वाचन नका मामा. ते जर झालं ना तर तुमच्या मोकळ्या मनाने द्या.
रख रख आहे माझं बोल चारशे
फक्त
त्या बैला सौदा चालू आहे मित्रांनो. सौदा जवळ आलेला आहे मित्रांनो, दोन तीन हजारांना आलेला आहे.
बैल कोण आहे ते? दामाच असेल तर नाही तुमच्या खुशीला.
बैल सोन्यासारखा बैल आहे हो. बैला
खुशीवरच आहे एकदा ते ते एक लाख हो.
काय आहे हे?
पूर्ण गॅरंटी त्याची.
हो ना.
समधी गॅरंटी. शंभरावर बैल घेतला आपण.
नाही नाही, जाऊ दे मुन्ना बोलतो एकदा.
हा,
ए, जाऊ दे. हातातलं दिक्कत, हातातलं दिक्कत, हातातलं दिक्कत, हातातलं दिक्कत.
केवढा सुटला? केवढा सुटला?
गेलं.
एकोणचाळीस हजार.
एकोणचाळीस हजारला मित्रांनो गोरा सुटलेला आहे. काका तुम्ही घेतलं गाव कोणतं आहे तुमचं?
दोरा.
अं, नाव काय तुमचं?
गंगाधर नागोरा म्हणते.
हा, एकोणचाळीस हजारला घेतलं ना?
हो.
एकोणचाळीस हजार घेतलेला मित्रांनो. काकांना खूप दूरून आलेले आहेत. अं, नाव काय तुमचं- काका तुमचं? बांगर ना?
विष्णू बांगर,
विष्णू बांगर यांच्यापाशी आले आहेत मित्रांनो, हे खूप दूरून आलेले आहेत. बैल खरेदी करण्यासाठी घेतलेला आहे एकोणचाळीस हजार रुपयाला बैल एक. ठीक आहे. तुमचं नाव सांगा, तुमचा फोन नंबर सांगा.
विष्णू बांगर, ऐंशी ऐंशी अठ्ठावन्न डबल झिरो सत्तावन्न.
तर मित्रांनो कोणाला बैल चांगले पाहिजे असेल तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता यांच्या बैला सौदा झालेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण बैल बाजाराचे लाईव्ह शोध तुम्हाला आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहेत मित्रांनो.